राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ओबीसी आरक्षणासहितच होणार. सर्वोच्च न्यायालयानं ओबीसी आरक्षणाविरोधातली याचिका फेटाळली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 2017च्या प्रभाग रचनेनुसारच होणार. सर्वोच्च न्यायालयानं केलं स्पष्ट. राज्य सरकारकडून या निर्णयाचं स्वागत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी वॉर रूम बैठकीमध्ये राज्यातल्या 33 वाहतूक आणि पुनर्विकास प्रकल्पांचा घेतला आढावा. प्रकल्प जलद गतीनं पूर्ण करण्याचे निर्देश. बिहारमधल्या मतदार याद्यांच्या विशेष सखोल फेरतपासणीच्या मुद्द्यावरून विरोधकांच्या गदारोळामुळे लोकसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. गलव्यान खोऱ्यामधल्या भारत चीन संघर्षाबाबत केलेल्या वक्तव्याप्रकरणी काँग्रेस नेते आणि लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना सर्वोच्च न्यायालयानं फटकारलं. ऑपरेशन महादेवमध्ये ठार झालेले तीनही दहशतवादी पाकिस्तानचे नागरिक असल्याचं न्यायवैद्यक पुराव्यानं झालं स्पष्ट. परीक्षा पे चर्चाच्या 2025 मधल्या कार्यक्रमात एका महिन्यात सर्वाधिक नोंदणी झाल्याबद्दल गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्सनं नोंदवला विक्रम. झारखंडचे माजी मुख्यमंत्री शिबू सोरेन यांचं निधन. राष्ट्रपती आणि पंतप्रधानांसह अनेक मान्यवरांनी अंत्यदर्शन घेत वाहिली आदरांजली. आणि अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेत अंतिम सामन्यात भारताचा इंग्लंडवरती थरारक विजय. मालिकेत 2-2ची बरोबरी. मोहम्मद सिराज सामनावीर तर शुभमन गिल आणि हॅरी ब्रुक मालिकावीर. नमस्कार, 9:30च्या या बातमीपत्रात.